MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला पोलीस ठाणे यांच्याकडून बाप्पाचं विसर्जन करण्यात आले. आनंदात आणि उत्साहात सर्व पोलीस कर्मचाऱ्यांकडून बाप्पाचं विसर्जन झाले. सांगोला पोलीस ठाणे यांच्या वतीनं आज अनंत चतुर्थी निमित्त कार्यालयामधील बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी पोलीस कर्मचारी यांनी बाप्पाचं विसर्जन केले. यावेळी सांगोला पोलीस ठाणे यांचे निरीक्षक विनोद घुगे यांच्या हातून बाप्पाची आरती करण्यात आली. त्यावेळी पोलीस ठाणे हे अतिशय भक्तिमय झाले होते. सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचं वातावरण दिसत होतं. तसेच बाप्पाच्या आरतीनंतर पोलीस ठाण्याद्वारे देवाचा प्रसाद देऊन बाप्पाची मूर्ती उचलून वाहनात ठेवण्यात आली. पारंपरिक पद्धतीच्या हलगी आणि बँजोच्या कडकडाटात सर्व नृत्यांमध्ये तल्लीन झाले होते. त्यावेळी बाप्पाच्या मूर्तीला पोलीस ठाण्यामधून सांगोला शहरामध्ये त्यांची मिरवणूक काढण्यात आली. सर्व कर्मचारी आणि पोलीस निरीक्षक विनोद घुगे हे सर्वजण उपस्थित होते. नंतर सार्वजनिक विहीर इथं नेऊन बाप्पाचं विसर्जन करण्यात आले. कायदा व सुव्यवस्था कायद्याचं उल्लंघन न करता पारंपरिक वाद्यांचा उपयोग करून पारंपरिक पोशाख, कुर्ता आणि नऊवारी परिधान करून पोलीस कर्मचाऱ्यांनी सर्व मंडळांना उत्कृष्ट संदेश देण्याचं काम केलं आहे.